हॅलो फ्रेंड्स, पूनम कुकिंग चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत भरवा भेंडी. भरवा भेंडी कशी बनवायची तर त्याची रेसिपी आपण आता चालू करत आहोत. बघा, इथं मी भेंडी घेतली. भेंडीचं मागचं पुढचं देठ कापून घ्यायचं आहे व्यवस्थित. अशी भेंडीला चीर द्यायची आहे. सर्व भेंडी अशी कापून घ्यायची आहे. आता मी इथं साहित्य घेतलं ते तुम्हाला सांगते. इथं मी घेतलं कांदा, शेंगदाण्याचं एक वाटी कूट, टमॅटो आणि लसूण अद्रकची पेस्ट आणि कोथिंबीर. तर अशा प्रकारे मी भेंडी कापून घेतली. तर आपण आता हे सर्व एकत्र करून घेणार आहोत. याचा मसाला रेडी करणार आहोत. इथं मी टाकले लसूण अद्रकची पेस्ट, हळद, तिखट, गरम मसाला, धनेपूड. यामध्ये आपण एक पळी तेल टाकून घेणार आहोत. याच्याने मसाल्याला व्यवस्थित असं बाइंड मिळते. इथे मी कोथिंबीर टाकून घेतली, तिला पण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यात आपण मीठ टाकून घेणार आहोत. आता आपण भेंडी भरून घेऊ. अशा प्रकारे तुम्ही पण भेंडी भरून घ्यायची आहे. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक कमेंट करा. लाईक करायला विसरू नका. अशा प्रकारे मी सर्व भेंडी भरून घेतली. बघा, असं बाइंड आलेलं पाहिजे भेंडीला. आता इथं तेल घेतलंय, त्यामध्ये राई, जिरं व्यवस्थित फोडणी द्यायची. आता इथं कांदा घेतला, तो टाकून घ्यायचा आहे. त्यात टोमॅटो टाकून घेतला आहे. आता याला मऊसर शिजवून घ्यायचं आहे. आता आपण कांदा आणि टोमॅटो इथं शिजू देणार आहोत. व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता त्यात आपण भेंडी टाकून घेऊ, आपण जी भरून घेतली होती ती. आता तिला आलटवत पलटवत राहायची, नाही तर ती चिटकून जाणार खाली. व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आपल्याला भेंडी.
सर्वांनी माझ्या रेसिपी कशा वाटतात कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आता इथं जो आपला शेंगदाण्याचा मसाला उरला होता तो टाकून घेतला आहे. त्यालाही आपण आता मिक्स करून घेणार आहोत. न खा भेंडी न खाणारा सुद्धा भेंडी मागून खाईल अशी चविष्ट भेंडीची भाजी बनते ही. तर बघा इथं आपली भाजी शिजली आहे, तुम्ही बघू शकताय. इथं आपण भेंडीची भाजी आता काढून घेतली आहे. बघू शकता भाजी किती छान झाली आहे. अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसाठी पूनम मराठी कुकिंग चॅनलला म्हणजेच माझ्या चॅनलला नक्कीच नक्की सबस्क्राईब करा, बेल ऑल आयकॉनवर क्लिक करा आणि नवनवीन रेसिपीसाठी मला सपोर्ट करा. कमेंट करायला विसरू नका, लाईक करा. तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत माझ्या रेसिपीबद्दल ते मला नक्की कळवा. तर असा सपोर्ट माझ्या पाठीशी राहू द्या. तुमचे मी मनापासून धन्यवाद करते.